आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पुणे शहर व पुणे ग्रामीण भागातील डिलेव्हरी बॉय व इतर नागरिकांच्या दुचाकी चोरणाऱ्या अट्टल तीन सराईत चोरट्यांकडून तब्बल वीस दुचाकी जप्त करत कोंढवा पोलिसांना यश आलंय. कोंढवा पोलीस स्टेशन हद्दीत वाहन चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी तसेच घडलेल्या गुन्ह्याची उकल करण्याच्या अनुषंगानं पेट्रोलिंग करून सीसीटीव्ही फुटेज चेक करून चोरीच्या वाहनांचा शोध घेण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर यांनी सूचना दिल्या होत्या. सदर सूचनांप्रमाणे तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे व त्यांचे तपास पथकाचे पोलीस अंमलदार संतोष बनसुडे व सागर भोसले हे सीसीटीव्ही फुटेज चेक करत असताना पोलीस हवालदार निलेश देसाई यांनी सदर सीसीटीव्ही फुटेज प्राप्त ठिकाणांचे तांत्रिक विश्लेषण करून संशयित वाहन चोरीचे आरोपी निष्पन्न केले. सदरचे संशयित आरोपी हे ध्रुव ग्लोबल स्कूलचे मागील बाजूस मोकळ्या ठिकाणी नेहमी येत असल्याबद्दलची गुप्त माहिती प्राप्त झाल्यानंतर सदर माहितीच्या अनुषंगानं पोलीस अंमलदार सतीश चव्हाण, निलेश देसाई, विशाल मेमाने, संतोष बनसुडे, सागर भोसले, शाहिद शेख, सूरज शुक्ला, सुचित मदन हे मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी दोन टीम तयार करून गेले होते. सदर ठिकाणी दोन दुचाकी लागलेल्या व त्यांच्याजवळ तीन इसम गप्पा मारत असल्याचं दिसलं. तेव्हा सदर इसमांना झडप मारून पकडले. गौस मिरासाहेब शेख, वयवर्ष वीस, धंदा बिगारी, मूळ राहणार मुक्काम पोस्ट बावलगाव, तालुका औराद, जिल्हा बिदर, कर्नाटक, सध्या राहणार तात्या हंडे यांच्या शेतामध्ये पत्र्याची खोली, बाबा चायनीजच्या पाठीमागे, हंडेवाडी, पुणे. शाहरुख कासिम शेख, वयवर्ष पंचवीस, धंदा बिगारी, मूळ राहणार मुक्काम पोस्ट गुंडपंत दाबका, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड, सध्या राहणार तात्या हंडे यांच्या शेतामध्ये पत्र्याची खोली, बाबा चायनीजच्या पाठीमागे, हंडेवाडी, पुणे. व जुबेर अहमद मंगरुळे, वयवर्ष एकोणतीस, धंदा प्लंबर, मूळ राहणार मुक्काम पोस्ट गुंडोपंत दाबका, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड, सध्या राहणार शिवनगरी पार्क, ममता स्वीटच्या बाजूला, दिघी भोसरी असे असल्याचे सांगितले. त्यांना त्यांच्याजवळ असलेल्या वाहनांबाबत चौकशी करता ते उडवाउडवीची उत्तरं देऊ लागली. त्यांना त्याबाबत ताब्यात घेऊन चौकशी करून पोलिसी खाक्या दाखवताच तपास केला असता वरील आरोपींकडून दोन बुलेट, सहा स्प्लेंडर, तीन ॲक्टिवा, एक ज्युपिटर, एक शाईन, एक ड्रीम युगा, तीन पॅशन, दोन एच एफ डिलक्स अशा चोरी केल्याचं सांगून नमूद चोरी केलेल्या गाड्या ग्राहक मिळेपर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी लपवून ठेवल्याचे सांगितले. सदर आरोपी यांच्याकडून एकूण वीस चोरीच्या दुचाकी जप्त करून एकूण सात लाख तीस हजार रुपये किमतीच्या दुचाकी जप्त करण्यात आले. सदर तिन्ही आरोपींकडून कोंढवा पोलीस स्टेशनचे नऊ गुन्हे, हडपसर पोलीस स्टेशनचे दोन गुन्हे, भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे दोन गुन्हे व वानवडी, मुंढवा, लोणीकंद, यवत, चिखली, चिंचवड या पोलीस स्टेशनचा प्रत्येकी एक गुन्हा उघडकीस. तसेच आंध्र प्रदेश भागातून चोरी केलेली ए पी अठ्ठावीस बी जे झिरो पाच बहात्तर ही दुचाकी देखील चोरल्याचं निष्पन्न झालंय.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच आर राजा, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर, पोलीस निरीक्षक गुन्हे मानसिंग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व सूचनांप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक लेखाजी शिंदे, पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे, पोलीस अंमलदार सतीश चव्हाण, निलेश देसाई, विशाल मेमाने, गोरखनाथ चिनके, सागर भोसले, संतोष बनसोडे, शाहिद शेख, लक्ष्मण होळकर, सूरज शुक्ला, सुजित मदन या पथकानं केली.